नमस्कार मंडळी, CLOUD MARATHIमध्ये आपलं स्वागत आहे. आपली बांधकाम कामगार योजनांची सिरीज सुरू आहे आणि त्यामध्ये आपला हा तिसरा व्हिडिओ आहे. आपल्या चॅनलवरती आतापर्यंत जर मागच्या दोन व्हिडिओज बघितल्या नसतील तर त्याही जाऊन एकदा बघून घ्या. तिसरी सिरीज आपण घेऊन आलेलो आहोत, ज्यामध्ये बांधकाम कामगारांना प्रत्येकी पाच हजार रुपयाची मदत सरकारकडून मिळणार आहे. ती कशी, आता आपण या व्हिडिओ अंतर्गत बघूया. महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या अंतर्गत कामगारांसाठी विविध योजना राबवण्यात आल्या आहेत. त्याची पूर्ण सूची त्यांची पूर्ण सूची आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे, पहिल्या व्हिडिओमध्ये. त्या योजना सुद्धा एकदा बघून घ्या कोणत्या आहेत. तर मित्रांनो, आजची आपली व्हिडिओ आहे बांधकाम कामगार योजना, ज्यामध्ये बांधकाम कामगार बांधवांना मिळतात पाच हजार रुपये. मित्रांनो, या योजनेअंतर्गत तीन योजना राबवल्या जातात. यामध्ये पहिली योजना आहे पाच हजार रुपयाचे अर्थसहाय्य हे बांधकाम कामगार बांधवांना अवजारे खरेदी करण्यासाठी दिले जाते. तर दुसऱ्या योजनेअंतर्गत कामगारांच्या पाल्यांना प्रतिवर्ष पाच हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य दिलं जाते. त्याचबरोबर तिसरी आहे बांधकाम कामगारांना बोनस म्हणून सुद्धा हे पाच हजार रुपये दिले जातात. मित्रांनो, त्याची सविस्तर माहिती आता आपण घेऊयात. सगळ्यात आधी घेऊयात अवजारे खरेदी करण्यासाठी पाच हजार रुपयाचं आर्थिक सहाय्य कसं दिलं जातं. जे बांधकाम कामगार बांधव नोंदीत बांधकाम कामगार आहेत, नोंदीत ज्यांची नोंद झालेली आहे, अशा बांधकाम कामगारांना प्रति कुटुंब दर तीन वर्षातून एकदा अवजारे हत्यारे खरेदी करण्याकरता पाच हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य सरकारकडून देण्यात येते आणि या लाभाची राशी कामगारांच्या डायरेक्टली बँक खात्यामध्ये जमा केली जाते. नोंदीत बांधकाम कामगारांना हत्यारे अवजारे खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य म्हणून दर तीन वर्षांनी पाच हजार रुपये दिले जाते. तर अर्जदार कामगारांचे वय हे अठरा ते साठ वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. कामगारांचे महाराष्ट्रातील वास्तव्य पंधरा वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. अर्जदाराने मागील बारा महिन्यामध्ये नव्वद दिवसापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले असणे सुद्धा आवश्यक आहे आणि त्याचबरोबर नोंदणी सुद्धा चालू असावी. कोणते कागदपत्र लागणार आहेत तर आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, कायमचा पत्ता पुरावा, ईमेल I D असेल तुमच्याकडे तर email I D, mobile number, काम करत असलेल्या बांधकामाचा पत्ता, नोंदणी अर्ज, पासपोर्ट आकारातील तीन फोटो, बँक पासबुक झेरॉक्स, जन्माचा दाखला, नियोक्त्यांचे मागील वर्षभरात नव्वद दिवस किंवा त्या दिवसांपेक्षा जास्त दिवस काम केल्याचा दाखला इंजिनियर किंवा ठेकेदाराकडून तुम्हाला तो घ्यायचा आहे. महानगरपालिकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. मित्रांनो, ते जर तुम्हाला कळत नसेल तर मला कमेंट करून नक्की कळवा की कुठे जाऊन काढायचं आहे ते. मी त्याची सुद्धा तुम्हाला संपूर्ण माहिती देते, पण मला कमेंट करून कळवा. आणि त्याचबरोबर घोषणापत्र सुद्धा तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशन बरोबर जोडायचं आहे. मित्रांनो, काही अटी शर्ती आहेत त्या आता आपण बघूयात.
अर्जदार कामगार हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. सदर बांधकाम कामगार तो नोंदीत कामगार असावा, नोंदणी चालू असावी, कामगारांचे वय अठरा ते साठ वर्ष दरम्यान असावे. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील बांधकाम क्षेत्रातील कामगारास या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. बांधकाम कामगार राज्य किंवा केंद्र शासनाद्वारे सुरू असलेल्या एखाद्या इतर योजनेचा लाभ घेत असता कामा नयेत. तुम्ही जर दुसऱ्याही योजनेचा लाभ घेत असाल तर या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. आता बघूया आपण अर्ज करण्याची पद्धत कशी आहे, तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जायचं आहे, तिथे जाऊन तुम्हाला अर्ज डाउनलोड करायचा आहे. मी हे बघा, या पद्धतीचा या प्रकारचा अर्ज असतो. हा अर्ज मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करायचा आहे. तो अर-, त्या अर्जाची प्रिंट काढायची आहे, कुठेतरी सायबरवरती झेरॉक्सच्या दुकानामध्ये जाऊन त्याची प्रिंट काढायची आहे. तो अर्ज तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे आणि त्यानंतर अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्रे जोडून हा अर्ज आपल्या क्षेत्रातील कामगार कार्यालयात तुम्हाला जमा करायचा आहे. अशा प्रकारे तुमची या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही योजना, कशी वाटली ही बांधकाम कामगार सिरीजमधला तिसरा व्हिडिओ, मला नक्की कमेंट करून कळवा. ही व्हिडिओ, ही सिरीज बघितली नसेल तर नक्की बघून घ्या एकदा. आपल्या मित्रमैत्रिणी, आपले, आपले नातेवाईक यांना ही सिरीज, ही व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला सुद्धा चॅनलला विसरू नका. धन्यवाद. CLOUD MARATHI.